केली हो.
हं.
मला तेवढ्यासाठी ते लाईन हे पाहिजे होता, इरेजर.
काय? कशासाठी?
हे लाईन डिलीट करायचे आहेत ना.
साईड. हां, हां.
इथून जात. हे बराच मी आज त्याची आयडिया मिळाली मला ह्याची.
हं. कशाची?
हे स्पेशल आज बनवलं ना, हे हे वर उभ्या लाईन्स मी फार प्रयत्न, मग ते व्यवस्थित येत जरा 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 व्यवस्थित येतच नव्हतं ते.
अच्छा, हां. हं, हं, हं. हं, हं. हे डिपेंडेंट करताय तुम्ही सर?
हो, हे डिपेंड राईटला जबरदस्त चालतं.
होय का?
होय, इंक जर जास्त पाहिजे असेल आणि इफेक्ट जर पाहिजे असेल तर डिपेंड राईटला पाहिजे.
हां. पण आतमध्ये मग कार्टेज?
कार्ट्रेज असू दे की,
त्याचा कलर पण त्यात मिक्स होतो का?
मिक्स होतं की
त्याच्यामुळे तो ओरिजिनल कलर आहे तो इथं येताना वेगळा दिसत असेल तो. तो कार्ट्रेजचा कलर आणि हा कलर मिक्स झाला.
मग थोडा येईल ना त्यात, दोन्ही इफेक्ट होते, दोन्ही इफेक्ट होते.
हां.
मध्ये मग लाईन्स जर जास्त पाहिजे असेल ना तर असे जास्त घ्यायचे. आणि हे कंप्लीट झाल्याशिवाय पण काय घेता येत नाही ना, हा प्रॉब्लेम राहतो.
हं.
हो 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 येस.
झालं कंप्लीट?
थांबा की अजून नंतर आता आता ब्रश करणार.
ओके.
थांबा तो वेळ आता.
तो का? ओके.